नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते हे शुभ संकेत. सनातन धर्मात काही श्रद्धा मान्यता आहेत ज्या आपल्याला आगामी काळात घडणाऱ्या शुभ अशुभ घटनांचे संकेत देतात. त्याचप्रमाणे मांजराबाबतही अनेक समजुती आणि मान्यता आहेत. मांजर पाहणे, मांजर रस्त्यातून आडवे जाणे अशुभ असते असे अनेकदा ज्येष्ठांकडून ऐकायला मिळते. घराभोवती मांजरीचे रडणे हे सुद्धा काही अप्रिय घटनेचे लक्षण मानले जाते. परंतु मांजर दिसल्यावर अशा काही गोष्टी आहेत ज्या शुभ परिणाम दर्शवतात. मांजरीचे घरामध्ये वारंवार येणे धार्मिक शास्त्रांमध्ये अशुभ मानले गेले असले तरी शकुनशास्त्रामध्ये काळ्या मांजरीशी संबंधित अनेक शुभ आणि अशुभ संकेत सांगण्यात आले आहेत. कुठेही जाताना काळी मांजर डावीकडून उजवीकडे वाट ओलांडत असेल तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याशिवाय घरात कुठेतरी मांजर शौच करत असेल तर तेथे काही अनुचित प्रकार घडण्याची चिन्हे आहे. स्वप्नात काळी मांजर दिसणे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात काळी मांजर दिसली तर याचा अर्थ असा होतो की आगामी काळात तुमचे मोठे नुकसान होणार आहे. तर कधी कधी काळे मांजर स्वप्नात दिसणे देखील धनलाभाचे संकेत देते. जर तुम्हाला पहाटेच्या वेळीस काळे मांजर दिसले तर याचा अर्थ असा की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत किंवा तुम्ही जुन्या मित्राला भेटणार आहात. स्वप्नात काळ्या मांजरीचा हल्ला. जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात काळी मांजर स्वतःवर किंवा इतर कोणावर हल्ला करताना दिसली तर ते खूप अशुभ लक्षण मानले जाते. दुसरीकडे जर काळी मांजर गुपचूप तुमच्या घरी परत आली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. जर काळी मांजर एकमेकांशी भांडताना दिसली तर हे तुमच्या घरात कौटुंबिक भांडणाचे लक्षण आहे. जर काळी मांजर आपल्याकडून उजवीकडे एकसारखी चालत जाताना दिसली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.